राम राम, नमस्कार, शुभ संध्याकाळ दोस्तांनो. काय चाललंय या? बरेच दिवस झालं, सात दिवस झालं व्हिडिओ नाही, काय नाही, काय नाही. काय झालं, रानातली कामं चालली होती ना. उडदाचं काम जे गेलं जवळजवळ चार पाच दिवस आणि परत न रानं ही नीट करायची, नंतर न मग अख्ख्या ला रानाला टिबक केली. मग टिबक आपण तसली ह्याची पट्टीची टिबक बनवलेली म्हणजे केली या. आणि वरच्या तुकड्यामध्ये तुम्हाला सांगतो कांदा केला एकरभर आणि त्याच्यामध्ये शेंगदाणा केला अर्धा एकर वीस किलो. आणि ह्या खालच्या एका तुकड्यात मका पेरली दोन पिशव्या, म्हणजे सात किलो मका पि पेरली, डिंकलची मका पेरली डिंकलची. आणि विषय असा दोस्तांनो की झालं काय माहिती का, आ, चार दिवस गेला उडीद काढायला, उडीद झाला एक लाख पंचवीस हजाराचा. आणि त्यातनं मग तिकडं गेलो गौरीच्या घरी, गौरायाला. आणि गौरायाला गेल्यानंतर मग तिथून एक दिवस जायला लागला. एक दिवस गेलो आम्ही तिथनं उडदाचं रान कांदाच गेला दोन दिवस ट्रॅक्टरने नीट करायला आणि परत त्यात टिबक हातरायला आणि परत कांदा टाकायला आणि भिजवायला आणि तसा तीन दिवस गेला कांदाच. आणि परत न शेंगदाणा एक दिवस पेरला, त्याला परत टिबक हातरा एक दिवस, दोन दिवस गेलं आणि भिजवायला म्हणजे ती दोन दिवसात झाला म्हणायचं अर्धा एकर. आणि नंतर न तुम्हाला सांगतो ती झालं की परत ह्या मकाच्या तुकड्याला पहिल्यांदा काकारला एक दिवस गेला, काकराय परत रोटर मारा एक दिवस गेला, पेरा एक दिवस गेला. आणि परत पेरा एक दिवस गेल्यानंतर टिबक हातरा एक दिवस गेला. नेमकी रविवार सोमवार, शनिवार रविवार सोमवार आणि मंगळवार पोरींना सुट्टी होती, मग त्याच्यामुळं इतकं भारी जमलं. आणि तुम्हाला धावतो तुकड्यात केली आपण मका, बरोबर. आता मका केली तुम्हाला सांगतो तर मकाला हो का आता पाणी सोडलं आहे, काल पेरली आणि आज दुसरं पाणी लगेच आंबवणी. हिला जवळजवळ दहा हजार रुपये खर्च आला. पण काय होतं आहे माहिती का, हिला आता खर्च दहा हजार रुपये आला आहे, पण हिला आता भिजवायचा विषयच नाही. बघितलं ना बघा हे कॉक आहे असा, ह्याला प्रत्येकाला कॉक आहे, पाच पाच ह्याच्यावर पाणी सोडलं की बघा हे कॉक बघा कसं काय भिजतंय बघा. बघा ही कारंजा बघा कसं भिजतंय बघा. बघा ही बघा अशी टिबक बसावली मी. आणि सगळ्यांनी मात्र काय करा माहिती का दोस्तांनो, सगळीजण अशी टिबक बसवा. ज्याला शेतीची खरंच गरज आहे आणि जो शेती करतो ना त्यांनी कमी आबादण्यापेक्षा ह्याने काय होते माहिती का, खोरं असं विषयच नाही, खोरं हातात धरायचंच नाही. आणि इतकं भारी दिसतं ना, लय भारी दिसतं बघा. हे पूर्ण जवळजवळ ह्या लाईनीत तीस तीस लाईनीत ही एकराची टिबक आहे कंप्लीट, एक एकराची. तर तुम्हाला आता ह्यातलं धावतो. आता कांदा तो बी उगावलेला आहे. आता काय झालं, व्हिडिओ काढायला काय सात दिवस झालं व्हिडिओच नाही काढला आणि लाईव्ह बी नाही ठेवलं. आता लाईव्ह पण ठेवायचं संध्याकाळी. आणि कसं होतं आहे, जरा काम असलं ना, काम पुढं असलं की मग दमून जातं आहे दिवसभर, मग त्याच्यामुळं नाही जुळलं. हे बघा, या अर्धा एकरात भुईमुग केला, वीस किलो पडला. कसं काय उगावला हे बघा टिबकवर. <laughs> नादच कळा, काहीच नाही करायचं, दार हातात धरायचं नाही, खोरं हातात धरायचं नाही, दारी धरायची नाही. आ कस काय आलाय भुईमुग बघा. आणि त्यात आता दसऱ्याला त्या ह्याची भाजी टाकली थोडीशी, राजगिरा लागतो ना उपासाला, त्याच्यामुळं कस काय उगावलाय बघा बरं भुईमुग आहे का. आता तुम्हाला कांदा धावतो.